नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर, तुम्ही पाहत आहात दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. खेड बहिरवली किनाऱ्यावर मोठ्या प्रमाणात ट्रेझरद्वारे वाळू उपसा, स्थानिकांमधून संताप व्यक्त. तर बहिरवली क्रमांक एक येथील प्रमुख जेटी खचली, प्रवाशांचा जीव मुठीत घेऊन प्रवास. खेडमध्ये स्टेरिंग छोडो आंदोलनाचा पहिला दिवस शांततेत, चालकांना हार आणि श्रीफळ देत अनोखे आंदोलन. आमदार योगेशदादांच्या उपस्थितीत खेड आणि मंडणगड तालुक्याची पाणी टंचाई कृती आराखडा सभा संपन्न आणि सीए इंटरमिजिएट अंतिम परीक्षेचा निकाल जाहीर. खेडमधील विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. पाहुयात सविस्तर वृत्त. खेड आणि चिपळूण तालुक्यांच्या मधून वाहणाऱ्या जगबुडी नदीमध्ये बहिरवली किनाऱ्यावर मोठ्या प्रमाणात ट्रेझरद्वारे वाळू उपसा सुरू आहे. शासनाला कोणत्याही प्रकारे महसूल न भरता हा वाळू उपसा सुरू असल्यामुळे सरकारचा लाखो रुपयांचा महसूल दररोज बुडत आहे. त्यामुळे याकडे तातडीने लक्ष देण्याची मागणी जोर धरू लागली आहे. सदर ट्रेझरना राजकीय आणि शासकीय वरदहस्त असल्याने स्थानिक लोकांची अवस्था तोंड दाबून मुक्यांचा मार सहन करण्यासारखी झाली असल्याचे येथील स्थानिकांकडून आता सांगण्यात आलंय. तर खेड तालुक्यातील बहिरवली क्रमांक एक येथील प्रमुख जेटी खचली आहे. या खचलेल्या ठिकाणाहून अनेक जणांना जीव मुठीत घेऊन होडीत चढ उतार करत प्रवास करावा लागतोय. त्यामुळे नागरिक मोठे त्रस्त झाले आहेत. खेड आणि चिपळूण तालुक्यात जगबुडी खाडीतून गेल्या शेकडो वर्षापासून छोट्या होड्यातून लोक प्रवास करतायत. या खाडीवर पूल बांधून खेड आणि चिपळूण तालुक्यांना जोडण्याची मागणी सातत्याने सुरू आहे, परंतु त्याकडे गांभीर्याने पाहिलेच जात नाहीये. बहिरवली खाडीपट्टा भागातील अनेक गावांना मुंबई गोव्याकडे जायचे असेल तर सुमारे तीस ते पस्तीस किलोमीटरचा पल्ला पार करावा लागतो. मात्र खाडीवर पूल बांधल्यास हे अंतर पंधरा ते वीस किलोमीटरने कमी होऊ शकते अशी प्रतिक्रिया आता व्यक्त केली जाते. मात्र ही मागणी अद्यापही पूर्ण झाली नसल्याने जीर्ण झालेल्या या जेटीवरून लोकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. त्यामुळे याकडे सरकारने तातडीने लक्ष देऊन किमान सुसज्ज नवीन जेटी आणि प्रवासी शेड तरी उभारावी अशी मागणी नागरिकांमधून करण्यात येते.
ओनली ड्रायव्हर भाऊ मदत संघ सामाजिक संस्थेच्या खेडच्या पदाधिकारी आणि सदस्यांनी नऊ जानेवारीपासून स्टेअरिंग छोडो आंदोलन सुरू केलंय. आंदोलनाच्या पहिल्याच दिवशी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी खेड भरणे मार्गावर एकत्र येऊन प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना या काळ्या कायद्याची माहिती दिली. तसेच यावेळी त्यांनी चालकांचा हार आणि श्रीफळ देऊन सत्कार देखील करत त्यांना आंदोलनाचे महत्त्व पटवून दिले. यावेळी या आंदोलनामध्ये खेड शहरातील तसेच विविध चालक मालक संघटना सहभागी झाल्या होत्या. शिवतर रोड येथील रिक्षा चालक मालक संघटनेने देखील या आंदोलनाला आपला पाठिंबा दर्शवलाय. या काळ्या कायद्याला विरोध करण्यासाठी खेड शहरातील विविध संघटना एकत्र आल्याचे चित्र पाहायला मिळतंय. तरी या आंदोलनामुळे प्रशासनाला आणि सर्वसामान्य जनता तसेच वाहनधारकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये याची विशेष काळजी घेतली जात दिसून येते. खेडमधील शिवतर रोड येथील कॅफे कॉर्नर येथील रिक्षा चालक मालक संघटनेने देखील या आंदोलनाला आपला पाठिंबा दर्शवलाय. मंडणगड तालुक्याची पाणी टंचाई कृती आराखडा सभा संपन्न झाली आहे. दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह तालुका मंडणगड येथे ही सभा पार पडली. सदर पाणी टंचाईची समस्या सोडवण्यासाठी गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, ग्रामसेवक आणि संबंधित अधिकारी यांच्यासोबत ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये पाणी टंचाईवर मात करण्यासाठी कोणत्या उपाययोजना करणे योग्य राहील याबद्दलची चर्चा यशस्वीरित्या पार पडली आहे. तसेच जलजीवन मिशन योजनेअंतर्गत मंजूर असलेली कामे लवकरात लवकर पूर्ण करून घेण्यासाठी अपूर्ण असलेले ग्रामपंचायतीचे प्रस्ताव, बक्षीसपत्र आणि संमतीपत्र या संबंधित कागदोपत्रांची पूर्तता करण्यास ग्रामसेवक आणि सरपंच यांना सूचना देखील करण्यात आल्या. यासोबतच एप्रिल महिन्याअखेर नळपाणी योजनेची रखडलेली सगळी कामे पूर्ण करण्यासाठी पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना देखील सूचना देण्यात आल्या. या प्रसंगी प्रांताधिकारी डॉक्टर अजित थोरबोले, मंडणगड तालुक्याचे तहसीलदार शेजाळ, पोलीस निरीक्षक गवारे, गटविकास अधिकारी विशाल जाधव, पाणी पुरवठा अभियंता शिवसेना मंडणगड तालुका प्रमुख प्रताप घोसाळकर, शिवसेना युवासेना पदाधिकारी मान्यवर तसेच उपसरपंच, सरपंच, ग्रामस्थ, ग्रामसेवक आणि संबंधित अधिकारी उपस्थित होते. याचबरोबर खेड तालुक्याची देखील पाणी टंचाई कृती आराखडा सभा संपन्न झाली आहे. दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली आहे. खेड तालुक्याची भौगोलिक परिस्थिती पाहता एका बाजूला सह्याद्रीच्या खोऱ्यातील डोंगराळ भाग आहे तर दुसऱ्या बाजूला खालील बाजूस अरबी समुद्राला जाऊन हे पाणी मिळते.
त्यामुळे कोकणात कितीही पाऊस झाला तरी ते पाणी समुद्रालाच जाऊन मिळते. याचा परिणाम म्हणजे मार्च किंवा एप्रिलच्या महिना अखेरीस डोंगराळ भागातील गावांना आणि वाड्यांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागते. यावर पर्याय म्हणून अशा सर्व गावांमध्ये टँकरने पाणी पुरवठा केला जातो. सदरील टंचाईची समस्या सोडवण्यासाठी गावचे सरपंच, ग्रामस्थ, ग्रामसेवक आणि संबंधित अधिकारी यांच्यासोबत आमदार योगेशदादा कदम यांनी बैठक आयोजित केली होती. या बैठकीदरम्यान उपस्थितांशी संवाद साधत पाणी टंचाईवर मात करण्यासाठी कोणत्या उपाययोजना करणे योग्य राहील यासंबंधी उपस्थितांनी मांडलेली मतं जाणून घेण्यात आली. यावेळी तालुक्याच्या प्रांत राजश्री मोरे, तहसीलदार सुधीर सोनवणे, जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, जिल्हा परिषदेचे माजी सभापती अण्णा कदम, जिल्हा सहसंघटक शंकर कांगणे, विधानसभा क्षेत्रप्रमुख चंद्रकांत चाळके, तालुका प्रमुख सचिन धाडवे, अरविंद चव्हाण, तालुका संघटक महेंद्र भोसले, माजी पंचायत सभापती रामचंद्र आयणकर, उप तालुका प्रमुख मस्कर तसेच विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, उपसरपंच, सरपंच, ग्रामस्थ, ग्रामसेवक आणि संबंधित अधिकारी उपस्थित होते. खेडवासियांना उत्सुकता लागलेल्या जेसी फेस्टिवल दोन हजार चोवीसच्या कार्यालयाचे उद्घाटन वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्टचे अध्यक्ष तथा चिपळूण तालुका काँग्रेसचे अध्यक्ष प्रशांत यादव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक नितीन भोयर, उद्योजक पारसमल जैन, रत्नागिरी जिल्हा व्यापारी संघटनेचे अध्यक्ष तथा दीपवाहिनीचे सर्वेसर्वा आणि रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, व्यापारी संघटना तालुका अध्यक्ष प्रमोदभाई बुटाला, उद्योजक सुयश पाष्टे यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला लाभली होती. तर जेसीआयचे विविध पदाधिकारी आणि मान्यवर देखील मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते. येत्या सहा फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी या कालावधीमध्ये जेसी फेस्टिवल दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. तरी खेडवासियांनी जेसी फेस्टिवल दोन हजार चोवीस मध्ये मनसोक्त मनोरंजनाचा आस्वाद घ्या असे आवाहन उपस्थित जेसी पदाधिकाऱ्यांनी केले आहे.
आज दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जेसी फेस्टिवल दोन हजार चोवीस या कार्यालयाचे उद्घाटन पार पडले. तरी सर्व खेडवासीय ज्या फेस्टिवलची आतुरतेने वाट पाहत आहेत असा जेसी फेस्टिवल दिनांक सहा फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दरम्यान एस टी डेपो मैदान महाडनाका येथे जे सी I खेडतर्फे आयोजित करण्यात आला आहे. तरी मी सर्व खेडवासियांना तसेच तालुक्यातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने आपल्या सर्वांच्या लाडक्या अशा जे सी फेस्टिवलला आवर्जून भेट द्या. धन्यवाद.
जेसी फेस्टिवल दोन हजार चोवीसच्या कार्यालयाचं आज उद्घाटन माझ्या हस्ते झालं. जे सी फेस्टिवलच खेडमधला एक मोठा सार्वजनिक कार्यक्रम करणारा असा एक ग्रुप आहे आणि जिल्ह्यामध्ये जे सी फेस्टिवलच्या नावाने त्यांचे कार्यक्रम प्रसिद्ध असतात. त्यांचा वर्षातला जे सी फेस्टिवल हा लोकांसाठी आणि सर्व क्षेत्रातल्या उद्योजकांसाठी एक पर्वणी असते आणि खूप मोठ्या प्रमाणात या फेस्टिवलमध्ये विविध प्रकारच्या गोष्टींचं ज्ञान आणि त्याचबरोबर एंटरटेनमेंट अशी अनेक साधनं या फेस्टिवल उपलब्ध करून देतात. एक सुंदर आणि अतिशय नीटनेटका हा कार्यक्रम करणारं असं जे सी फेस्टिवल आहे. त्यांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी शुभेच्छा देत असताना त्यांच्या इतरही सामाजिक उपक्रमांना मी शुभेच्छा देतो, कारण नेहमी जे सी फेस्टिवल हे सामाजिक आणि सार्वजनिक क्षेत्रातल्या अनेक कामामध्ये अग्रसर असतं आणि त्यांची लोकोपयोग काम करण्याची हातोटी खूप वेगळी आहे. त्यांच्या या कार्यक्रमाला त्यांनी मला निमंत्रित म्हणून बोलवलं म्हणूनही त्यांना शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर या जे सी फेस्टिवलच्या माध्यमातून त्यांनी जो कार्यक्रम उभारला आहे त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांनाही त्याचा चांगल्या प्रमाणात फायदा होईल अशी मला या निमित्ताने खात्री वाटते.
वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून कृषी महोत्सवाचं आयोजन चिपळूण येथे करण्यात आलं होतं. तरी यावेळी चिपळूण येथील या कार्यक्रमाला उपस्थित असलेले उद्योजक प्रशांत यादव यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पाहूयात काय म्हणतायत उद्योजक प्रशांत यादव.
वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून पाच सहा सात जानेवारीला जो वाशिष्ठी कृषी आणि पशु महोत्सव झाला, या महोत्सवाला जिल्हाभरातून शेतकऱ्यांचा आणि इतर सर्वांचाच प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. खरं म्हणजे हा प्रतिसाद देणाऱ्या सर्वांचेच आम्ही आभारी आहोत. आमचा हा प्रय पहिला प्रयत्न होता आणि आम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मि मिळाला याबद्दल मी तमाम रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचे आणि या प्रदर्शनाला आलेल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो, ऋण व्यक्त करतो. त्याचबरोबर हा हे प्रदर्शन यशस्वी होण्यासाठी अनेकांचा आम्हाला या मदत आणि हातभार लागला. त्यामध्ये प्रशासन असेल, राजकीय मंडळी असतील, त्याचबरोबर कोकण कृषी विद्यापीठ असेल, रत्नागिरी जिल्हा बँक असेल, चिपळूण नागरी पतसंस्था असतील, त्याचबरोबर सर्व क्षेत्रातील अनेक लोकांनी या प्रदर्शनाला खूप मोठ्या प्रमाणात हातभार लावला आणि मुळातच शेतकऱ्यांनी याला भरभरून प्रतिसाद दिला आणि वाशिष्ठी डेअरीने जे पाऊल उचललं आहे त्या कार्याला या माध्यमातून आम्हाला या पुढच्या काळात निश्चित त्यांचं सहकार्य मिळेल याची आता खात्री आम्हाला वाटते. मी या सर्वांना या माध्यमातून आभार व्यक्त करत असताना त्यांचे ऋण व्यक्त करतो करतो आणि एवढंच सांगतो की वाशिष्ठी डेअरी हे आपलं जे काम आहे ते अधिक चांगल्या पद्धतीने करण्यासाठी या पुढच्या काळात आपली बांधिलकी जोपासेल. पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून आभार आणि धन्यवाद.
घेऊयात एक छोटीशी विश्रांती. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. छप्पन्न एच डी अधिक दोनशे त्रेपन्न एच डी चॅनल्स आता फक्त तीन हजार तीनशे रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक टी व्ही आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज सहा महिने फक्त बाराशे पन्नास रुपये आणि बारा महिन्यासाठी फक्त चोवीसशे रुपये.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय दीपवाहिनी. Institute of Chartered Accounts and इंडियातर्फे घेण्यात आलेल्या सी ए इंटरमिजिएट आणि अंतिम परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आलाय. अंतिम परीक्षेच्या निकालात खेड येथील उद्योजक मयूर प्रकाश कवळे यांचा मुलगा ओम मयूर कवळे याने सी ए इंटरमिजिएट परीक्षेत उत्तीर्ण होऊन यश संपादित केले. त्याच्या या यशाबद्दल त्याचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येते. ओमच्या पुढील वाटचालीसाठी दीप परिवाराकडून त्याला शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. Institute of Chartered Accounts of इंडियातर्फे घेण्यात आलेल्या सी ए परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या माजी विद्यार्थ्यांनी बाजी मारत मोठं यश संपादित केलंय. कार्तिकी सैतवडेकर, आदित्य गाडगीळ, अनुष्का भागवत यांनी यशस्वीरित्या उत्तीर्ण होत सी ए होण्याचा बहुमान पटकावलाय. कार्तिकी सैतवडेकर हिने आपल्या पहिल्याच प्रयत्नात सी ए फायनल परीक्षा उत्तीर्ण होऊन रोटरी स्कूलच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. रोटरी स्कूलची माजी विद्यार्थिनी कार्तिकी सैतवडेकर हिने बारावी पर्यंतचे शिक्षण रोटरी स्कूलमध्ये यशस्वीरित्या पूर्ण केले. तसेच बारावी वाणिज्य शाखेच्या पहिल्याच वर्गाच्या परीक्षेत तिने शाळेत प्रथम क्रमांक देखील पटकावला होता. कार्तिकी सैतवडेकर हिला विषय शिक्षक रुपाली बोडस, बाळासाहेब राऊत, पारस नलावडे, फरीन काझी, संतोष पाटील, आशुतोष बाजपेयी, शबाना मुसा यांनी मोलाचे असे मार्गदर्शन केले. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, संस्थेचे पदाधिकारी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस या सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. Institute of Chartered Accounts of इंडियातर्फे नोव्हेंबरमध्ये घेण्यात आलेल्या सी ए इंटरमिजिएट आणि अंतिम परीक्षेचा निकाल आता जाहीर करण्यात आलाय. अंतिम परीक्षेच्या निकालात रत्नागिरी जिल्हा उद्योजक संघटना फेडरेशनचे अध्यक्ष आणि परशुराम देवस्थानचे विश्वस्त डॉक्टर प्रशांत पटवर्धन यांचा मुलगा मयुरेश सायली प्रशांत पटवर्धन हा सी ए झाल्याबद्दल त्याचे सर्व स्तरातून आणि दीपवाहिनीतर्फे देखील कौतुक आणि अभिनंदन करण्यात येते.
तर खेड शहराजवळील भोस्ते जिल्हा परिषद उर्दू शाळेच्या उपशिक्षिका मुनिरा बेगम युसुफ लाडघरकर यांना कोल्हापूर येथील आविष्कार फाउंडेशन यांच्यामार्फत देण्यात येणाऱ्या क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले गुणवंत शिक्षिका पुरस्काराने गणपतीपुळे येथे सन्मानित करण्यात आले. सात जानेवारी रोजी गणपतीपुळे येथे आविष्कारचे अध्यक्ष संजय पवार, कुराडे दाम्पत्य आणि फडणवीस यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आणि त्यांना सन्मानित करण्यात आले. पस्तीस वर्षाच्या शिक्षकी पेशाच्या सेवेमध्ये आलेली अनेक आव्हाने स्वीकारून सामाजिक, शैक्षणिक आणि राष्ट्रीय कामाची आवड आणि कामाचे मूल्यमापन होऊन त्यांना हा पुरस्कार देण्यात आलाय. खेड तालुक्याचे आविष्कार फाउंडेशनचे अध्यक्ष चांदिवडे दाम्पत्य तसेच उर्दू शिक्षक संघटनेचे अध्यक्ष आणि पदाधिकारी, केंद्र प्रमुख, शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र बीट मधील उर्दू शिक्षकांचे प्रोत्साहन आणि सहकार्य त्यांना लाभले अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळेस व्यक्त केली. हा केवळ आपला नव्हे तर सर्व स्त्री जातीचा आणि सावित्रीच्या लेकींचा सन्मान आणि सत्कार असल्याचे गौरवमूर्ती मुनिरा बेगम लाडघरकर यांनी अभिमानाने सांगितले. जिल्हा परिषद भोस्ते आदर्श प्राथमिक शाळेतर्फे देखील मुनिरा बेगम लाडघरकर यांचा सत्कार करण्यात आला असून शाळेच्या मुख्याध्यापक, शिक्षकांसह शालेय व्यवस्थापन समितीचे भोस्ते उर्दू तसेच भोस्ते ग्रामपंचायत, ग्रामस्थ, अंजुमन दर्दमंदान ट्रस्ट खेड, शिक्षक, विद्यार्थी, पालकवर्ग यांनी देखील त्यांचे भरभरून कौतुक केले आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. श्रीमती मनोरमा चौधरी चॅरिटेबल ट्रस्ट, ग्रामपंचायत वालावल आणि प्रगत सिंधुदुर्ग मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रामपंचायत कार्यालय वालावल येथे महिला बचत गटांना आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत घरगुती गॅस आणि त्यांच्या सुरक्षिततेविषयी घ्यावयाची काळजी याबाबत सूर्या कंपनीच्या माध्यमातून मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष दयानंद चौधरी, सरपंच राजेश प्रभू, बचत गट समन्वय गीतांजली वालावलकर, कंपनीचे अधिकारी बने आणि महिला देखील उपस्थित होत्या. शायनिंग स्टार क्रिकेट क्लब म्हाप्रळ आयोजित आमदार चषक दोन हजार चोवीस क्रिकेट स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आलाय. मंडणगडमध्ये दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सदर कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी आमदार योगेशदादा कदम यांनी सर्व खेळाडूंना उत्तम खेळासाठी शुभेच्छा दिल्या. म्हाप्रळ पंचक्रोशीच्या विकास कामांसाठी आजवर पाच कोटीहून अधिक निधी योगेशदादांनी मंजूर करून दिल्यामुळे आमदार योगेशदादा कदम यांचे वाजत गाजत स्वागत करण्यात आले. याचबरोबर समस्त ग्रामस्थांनी योगेशदादांच्या पाठीशी सदैव उभे राहण्याचे आश्वासन देखील दिले. यावेळी सुलतानभाई मुकादम, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष मुझफ्फर मुकादम, विभाग प्रमुख इरफान बुरोंडकर, शिवसेना शाखा प्रमुख सीमा मुकादम, तालुका काँग्रेस सरचिटणीस समद मळणेकर आणि विविध पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते.
युवराज गुजर यांची भोसले गणाच्या उपतालुका संघटकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सदर नियुक्तीपत्रक देताना आमदार योगेशदादा कदम, जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, जिल्हा सहसंपर्क प्रमुख शंकर कांगणे, तालुका प्रमुख सचिन धाडवे, माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, तालुका संघटक महेंद्र भोसले, तालुका सचिव शांताराम म्हस्कर, गुहागर खेड तालुका प्रमुख अरविंद चव्हाण, लोटे सरपंच चंद्रकांत चाळके आणि शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती संभाजीराजे सैनिकी स्कूलच्या तीन दिवसीय सैनिकी प्रशिक्षण कॅम्पची दिविल येथे सांगता करण्यात आली. छत्रपती संभाजीराजे सैनिकी स्कूल जामगे खेड या सैनिकी स्कूलतर्फे तीन दिवसीय सैनिकी प्रशिक्षण कॅम्पचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलादपूर तालुक्यातील दिविल येथील रवींद्र करिअर अकॅडमी येथे सदर कॅम्प संपन्न झाला. महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री रामदासभाई कदम यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आलेल्या सैनिकी स्कूलतर्फे प्रतिवर्षी विविध ठिकाणी या तीन दिवसीय कॅम्पचे आयोजन करण्यात येते. त्यांच्या या वर्षीच्या रवींद्र करिअर अकॅडमी दिविल पोलादपूर येथे आयोजित कॅम्पमध्ये तीनशे पेक्षा अधिक विद्यार्थ्यांचा सहभाग दिसून आला असल्याची माहिती खजिनदार सुभेदार काशीराम सकपाळ यांनी दिली आहे. तर या प्रसंगी सुंदरराव मोरे महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर रवींद्र सोमोशी यांचे व्याख्यान देखील आयोजित करण्यात आले होते. या कॅम्पला राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघ नवी दिल्ली रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश पठाणे, तालुका अध्यक्ष संदीप जाबडे, जिल्हा सचिव श्रीकांत मालुसरे, श्वेता मालुसरे यांनी भेट दिली. तर कॅम्पच्या समारोप कार्यक्रमात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा समन्वयक सुरेंद्र चव्हाण, माजी उपसरपंच सुनीता खेडेकर, कमांडर श्रीकृष्ण यादव, प्राचार्य खोत, प्राध्यापक डॉक्टर रवींद्र सोमोशी, सरपंच सागर देवे यांच्यासह पोलादपूर तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिकांनी देखील आपली हजेरी लावली होती. राजापूर लांजा साखरपा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राजन साळवी यांचे खेडमध्ये स्वागत करण्यात आले. डॉक्टर राजन साळवी हे राजापूरवरून अलिबाग येथील एसीपी कार्यालयात चौकशीला जात असताना खेड भरणा नाका परिसरात आले असता शिवसेना युवासेना खेड यांच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. तरी आमचे सहकारी सागर अंजारलेकर यांनी डॉक्टर राजन साळवी यांच्या स्वागताचे क्षणचित्र दीपवाहिनीच्या कॅमेऱ्यामध्ये कैद केले आहेत. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.